हाय फ्रेंड्स, तर जसं मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही मुंबई दर्शनासाठी आलो आहे. तर आहे ना आम्ही वज्रेश्वरी आणि जीवदायिनी देवी आणि पूर्ण मुंबई दर्शन केलं. त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाला. तो जो मागं दिसतोय तो माझ्या मामाचा मुलगा आणि तो विचार करतोय की नेमकी दीदी काय करते ते. तर तुम्ही हिला ओळखताच, ही झोळेकर आजी. तुम्ही खूप साऱ्या व्लॉग्समध्ये माझ्या आईला बघितलं आहे. त्याच्यानंतर आहे ना ड्रायव्हरच्या शेजारची फर्स्ट सीट ना ऐश्वर्याला आणि मीना मावशीला भेटली. ह्या मीना मावशीच्या मुलाचं आता लग्नच आहे काही दिवसात आणि ती आमच्यासोबत मुंबई दर्शनासाठी आले. काय माहीत तयारी होते का नाही तिची एवढ्या लवकर. त्याच्यानंतर फर्स्ट सीटला इकडून अरुणा मावशी आहे. तर अरुणा मावशी आहे ना, तिला सांगितलं होतं व्हिडिओ काढायचे पण झोपून गेली. त्याच्यानंतर इकडची फर्स्ट सीट आम्हाला भेटली होती. तर आजी आणि झोळेकर आजी, आजीला तुम्ही ओळखताच. तर ही इंद्राची आजी आहे, मंदा आजी, आणि त्या त्यांच्या मामी आहेत हसे आजी. तर आहे ना ह्या पण यांनी पण खूप आज एन्जॉय केला. त्याच्यानंतर आहे ना मागे काय चाललं आपण बघूया. तर ह्या पण काकू झोपून गेल्यात बस, म्हणजे सगळेच दमले. तर ह्या भांगरे काकू आणि ह्या त्यांच्या नणंद इंदू काकू. तर पुढं मागे आल्यावर इकडून थटार काकू, त्यांना व्हिडिओ काढण्यासाठी झोपल्याच नाही, त्या हेच राहिल्या. आणि इथे मध्येच ना चंदा आजीने झोपून घेतलं. तिला खूप दम लागला, थकली होती ती आणि आहे ना सीटवरती बिलकुल झोपता येत नव्हतं व्यवस्थित, मग तिने खालीच झोपून घेतलं. तर ही सविता मामी आणि ही सुनीता मामी त्या पण व्हिडिओसाठी जाग्या राहिल्या. तर इकडे आहे ना सीमा मामीने आणि संगीता मामीने मस्त पाय वगैरे पसरून आहे ना आराम करायचं काम चाललं होतं. आणि नेमकी मी काय करते हे सगळे मला विचारत होते, पण मी काय सांगितलंच नाही. तर आहे ना यांचा मस्त व्लॉग वगैरे शूट करून घेतला. तर ते म्हणत होते नका काढू नका काढू. तर लास्ट सीट आहे ना प्राजक्ता मामी म्हणजे ऐश्वर्याची मम्मी, ही मैथिली, ही पण ऐश्वर्याची बहीण आहे. त्याच्यानंतर सीमा मावशींच्याच ह्या बहीण आहे. तर दीदी पण इथं झोपून गेली, ती पण थकली होती. तर मागे नॉर्मलसा बेडसारखं होतं, तर तिथं झोपता येत होतं. तर इकडे ना सगळे म्हणत होते यांचं शूट कर, यांचं शूट कर. तर मग ह्यांचं पण शूट केलं. तर कसा वाटला आमचा हा फुल ब्लॉग कमेंट करून सांगा आणि खूप मजा केली आम्ही. तर भेटूया अशाच पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.